प्रतापगडला येताना महाराज नेतोजी पालकरांना सैन्यासह सज्ज राहायला सांगतात. तेव्हा त्यांच्या मदतीला रघुनाथ पंत बल्लाळ सबनीस यांना देतात. शिवाय मोरोपंत, त्रिंबक भास्कर, शामराव निळकंठ यांनासुद्धा ते बोलवून घेतात. नेतोजी पालकरांना महाराज म्हणतात, खानाला जावळीला बोलावतो, सलाह करून भेटतो, तेव्हा तुम्ही खानावर चालून या. आणि त्यानंतर महाराज प्रतापगडला येतात. प्रतापगडला आल्यानंतर एक दिवस कृष्णाजी भास्कर अफजल खानाचा वकील महाराजांची भेट घ्यायला प्रतापगडावर येतो. तेव्हा महाराज त्याला म्हणतात की जसे महाराज तसे खान आपणास वडील, अवश्य भेट घेतो. मग त्यानंतर एक दिवस कृष्णाजी प्रतापगडावर वास्तव्य करतो. मग त्यानंतर महाराज पंताजी गोपीनाथ यांना बोलावून घेतात. त्यानंतर त्यांच्याशी खलबत करतात व त्यांना म्हणतात की काहीही करा पण खानाला जावळीला घेऊन या. त्याने आणाभाका जरी मागितल्या तर त्याही द्या, पण काहीही करून खानाला जावळीला घेऊन या. शिवाय महाराजांबद्दल खानाच्या मनात काय आहे हे सुद्धा जाणून घेण्यासाठी महाराज त्यांना सांगतात. दुसऱ्या दिवशी कृष्णाजीला निरोप देताना महाराज कृष्णाजीसोबत पंताजी गोपीनाथ यांना सुद्धा पाठवतात. तेव्हा महाराज हस्तपंजाची आण मागतात आणि त्यानंतर कृष्णाजी व पंताजी गोपीनाथ यांना वस्त्रे देऊन ते रवाना करतात.